चला, सर्व भावांना बहिणीला क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय, जय महाराष्ट्र. भावानो, चहा पाणी झाला का? 6 वाजायला संध्याकाळची. कसे आहेत सर्वजण? मजेत आहेत का सर्वांनी? बघा, वारं छान सुटले. वा वा, वारंच वारं मस्त सुटले बघा. किती पण छान सुटले. कसे आहेत सर्वजण? बाई, वाऱ्यानं उडून जायचं माझं ते. तेच वारं सुटले बघा आता. आबाळ चालले वाटाले वाऱ्याने. चला, मी हे गाणं म्हणते. गाणं आठवले म्हणून म्हणलं चला हे गाणं बोला. निळवीड खाना रूप खाना रणात गडाडला, महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. निडबिडवाना रूप खाना रणात गडाडला, महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. गाणं आवडलं तर सर्वांनी लाईक करा, सब करा आणि कमेंट पण करा भावानो. कसं वाटलं गाणं ती पण सांगा. मग काय चाललंय? पाऊस नाही बघा आज, पण आभाळ आले आणि वारं सुटले. कसं वाटतंय बघा लातूरचं वातावरण आमच्या? छान वाटतंय का? सर्वांनी सांगा, कमेंट करा आणि हे करा. चहा पाणी झाले का नाही सर्वांचं? दररोज आता एक ब्लॉग टाकणार आहे. सर्वांनीच ब्लॉग बघायचं, पूर्ण बघायचं, लाईक करायचं आणि सब पण करायचं कोणी नवीन असेल तर भावानो बहिणीनो, कारण मी नवीन आहे त्याच्यामुळे मला तेवढं जमत नाही, तरी जमते तसं मी टाकत असते. समजून घ्या जावा सर्वांनीच, सर्व भावानी बहिणीनी. मग छान वाटाले मग निवांत. अजून काही गणपती आज उद्या छान वाटते बघा. नंतर मग आता आमच्या गल्लीत बसवलं आहे ना गणपती, उठून गेल्यावर भनान वाटत. रोज पोरं गाणे ही लावाले तर गणपतीचे, तरी पण मी काय काय म्हणते, कारण आमच्यात बिमार माणूस आहे त्याच्यामुळे. मग काय तर चला तुम्हाला दाखवते सगळं आमचा परिसर. परिसर दाखवते सर्वांनी बघा कसं वाटते ते पण सांगा भावानं बहिणीनं. तरी पण लावलेत बघा गाणे. चला आता खुर्ची ठेवते, खाली जाते आता. हे आहे बघा छत. छत आहे माझं छत, माझं घर म्हणायचं. माझं माझं म्हणायचं नाही, सगळं टाकून जायचं इथंच. दिसतंय का बघा सगळं आमच्या गल्लीतला परिसर.
बीड गाना रूप खाना रणात गडाडला, माड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. माड प्लेट दिसते का बघा, तिथं आमच्या नंदाचं घर आहे, मोठ्या नंदबाईचं. ही शेजारी शेजारी आहे तिथं. पुन्हा मग इकडं रोड येते समोर. ही पत्र्याचं बी आहे तर आपलंच आहे, त्याच्या खाली छत आहे. सर्वजण घेतात तिथं पत्रच आहे ते. किंवा हे बघा, समोर दिसतात ती गोडाऊन आहेत, तांदळाची गोडाऊन आहे. छत गळाल्या म्हणून वरी छतावर पत्रे टाकलेली आहेत बघा. पण कुणाला पण वाटत नाही तिथे छत आहे असं. कसं वाटतंय सर्वांनी सांगा ब्लॉग माझा. लेकरं येऊन वरी उभे बघा सगळं. इथं बघा, एका शेजाऱ्याच्या घरावर कसं येऊ कसं पाणी साचलं दिसतंय का? पाणी दिसतंय का बघा. वरी कसले बाई मच्छर घेणार आणि पाणी पण काढणार. कुंभाराचे आहेत हे. हे शेजारी कुंभाराचे आहेत आणि हे शेजारी आहेत ते वाण्याचे आहेत, वाण्याचे म्हणजे जंगमाचे आहेत. आणि बाकी मग ती आमच्या नंदचं आहे, तिथं आमच्या जाऊबाईचं आहे. मोठ्या जाऊबाई राहतात काही. खिडक्या दिसतात का? हे मोठ्या जाऊबाई आहेत. आता इकडून मी दिसायल्यात बघा गोडाऊन, बरेच काय दिसायले गोडाऊन. चला आता खाली जाते घरात, घरी जाते खाली. सगळ्यांनीच ब्लॉग आवडला तर हे करा, लाईक करा, सब करा. अशा पायऱ्या लोखंडाच्या आहेत. छत हे केलं नाही, जागा जरा कमी पडली, कशी तरी ॲडजस्ट केलं. काय करा. आले का ग? आल्यात का लातुरात? Traffic jam jam. Bye bye bye. उठा, लाईट फिट लावा, झाडून फिडून काढा. 6 वाजून गेले, किती वेळ झोपायचं? चला बघा, हे आपलं घर. दूध गरम करायला ठेवते आता. दूध गरम गरम करून घ्यावं, चहा करावं. टमाटे 1 किलो घेऊन ठेवले. हे बघा, टमाटे, मिरच्या.
दूध गरम करते, चहा करते. बघा बघा बघा, आपलं घर बघा हो. आई ग, कसं वाटलं सांगा सर्वांनी. पुन्हा कमेंट करा, लाईक करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे. भावानो बहिणीनो, सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. चला मग बाय सर्वांना, बाय बाय. उद्याच्याला टाकते हे ब्लॉग.